लागलं टकूर याला, याला दिसत नाही का बाहेर उभं राहिले ते?
लागलं? हो हो. कोण पाहिजे आपल्याला?
कोण पाहिजे मग? हा ते बाय पाहिजे, बाय.
कोण बाई?
ते बाय ती उघड्या मांड्यावाली ती. अरे ते टकुरे केस येत नाही का, कोटा असं केलंय.
पल्लवी बाई.
हा, कोण?
पल्लवी बाई पाहिजे आपल्याला.
हा ते तिला सांग म्हणा तुझा फुल आलाय म्हणाव.
फुल?
अरे तू सांग ना. या ते येड तिचे.
हाय.
त्याला का बोललं वाटतंय?
ती नाही, मी बोलते.
हिच्या अंगावर कापड नसत वाटत.
नाही, ती तशीच असते.
अशीच होय. हे तुझा फोटो आहे नाही का?
हो. नाही नाही, माझं नाही तो. की नाही लाकडाचा बनवलाय, बाजारात मिळतो.
अरे लाकडाचा आहे हो.
सारंग आला नाही का?
तो आला होता ना, तो त्यांनी मला त्यांनी सोडलं इकडे.
हो?
मी त्याला म्हणलं वर चला आपण दोघे बी जाऊ, तर त्याला राग आला, भरकने गाडी चालवली आणि फुरकने गेला. खायला मी म्हणलं गेला तर गेला.
बिचारा.
कुणाला विचारा?
इचारा नाही, बिचारा. काय तुम्हाला आमचं घर आवडलं?
हो हे घर ना, हो तर आवडलं की चांगलं मोठं आहे ना, लय रंग आहे त्याला. आयला एवढ्या मोठ्या घरामध्ये तू एकटी राहतेस का?
का
का म्हणजे पोरं बाळ असते म्हणजे बरं झालं असतं. म्हणजे काय जरा शोभा येते, म्हणजे स्वभाव नाही येत, म्हणजे कटाळा येत नाही. नाही
पोरबाळ? शी, पोरबाळ.
ठीक आहे मग आता पोरं बाळ असल्यावर शिव होणारच.
आणि हे काय
कुठं काय कुठे हे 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 लेबाल आहे, लेबाल लेबाल नाही काढायचं नाही, ते नंबर आहे तो.
आपण कशाला ठेवले ते काढून टाक. कशाला?
कशाला म्हणजे ते घरामध्ये लय जणांच्या पाटलून येते, आपापले ओळखायला बरं पडतो जरा.
अरे हा, तुम्ही हे कपडे कशाला घातले?
हो का कापड कशाला घातली? आयला म्हणजे रस्त्याने येताना काय बिन कापडाने यायचं काय?
तसं नव्हे, तुमचे जे धनगरी कपडे आहेत ना, ते मला फार आवडतात.
म्हणजे ते गावचं पागुडून धोतार हे ते मला बी आवडतं.
हा हा.
हे नाही आवडत मला, हे लय आवडत, हे दाढीला आवडतं आमच्या.
मग का नाही घालून आल्या?
हे तो सारंग घालून गेला, तो म्हणला या कपड्यावर लय पोरी भारत्यात मला. मी म्हणलं दा घालून, सांच्याला येईल तो परत.
बरं, तर मला हे सांगा, तुम्ही चहा घेणार की काही थंड वगैरे?
नाही मग तुम्हाला खरं सांगू का, मी इथं आल्यापासून बघा माझं कशावर ध्यान आहे त्याच्यावर सारखं आहे.
हां,
बघा ते ते बघा समोर ते केळं केळं मला लय आवडतं, मस्त लागतं. मी आणतो हा, मी आणतो. तुम्ही एक खान, मी एक खातो. गोड लागतं हा, चांगलं लागतं. हे बघा.
अहो ती की नाही खोटी आहे, शोभेची आहेत.
हा म्हणजे खायची नाही, हे खोटं खोटं आहे.
नाही.
या घरामध्ये खरं काय आहे? तुझा हात बघू बघू, ह्यो खरा आहे काय?
हा अगदी खरंय, अगदी तुमच्यासारखं आहे.
आणि हे डबडं कसलं
हाय, ह्या डबडे नाही म्हणत काही, ही की नाही दुर्बीण आहे, दुर्बीण. याच्यातून पाहिलं ना की अगदी लांबच जवळ दिसत, जवळ दिसत.
लांबच?
पाहिजे
आलं का एकदम जवळ आलं की?
दिसत ना, अगदी जवळ दिसत की नाही?
हा एकदम जवळ असं आलं तर काय ना?
हा, आता आता इकडे पाहायचं, इकडे, इथे, इकडे इकडे, असं इकडे काय दिसत?
हा कुठे?
फ्लॉवर पॉट दिसत ना, फुलं फुलं दिसतात की नाही?
लग्न जवळ आहे. हा हाताला येत नाही. नाही हा आता नाही, तो नाही दिसत.
आता की नाही तो फोटो दिसतो, फोटो तो इकडे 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 दिसतो.
अरे हो हो बया बया, केवढा जवळ आहे हे, असं कसं दिसतो?
छान आहे ना?
आला तो हांडा कुठला आहे?
हंडा, तो हंडा नाही काही, ती कुंडी, कुंडी
हा हा कुठे आहे? केवढे दिसले का? अगं बया बया, घरं बी दिसतात की.
दिसत
हा तो काय ती लांबची घरं दिसत. हा हा अरे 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 श्यामदादा दिसतोय कसा मला?
काय? काय
हो आमचा भाऊ हो. हा अरे मागव बघ रे, आता मरतो मरतो घरी ये, वहिनीला सांगतो बघ तुला मारेल. अरे मागो, ए असं काय करतोयस? ए तो असा करतो.
काय करतो तो?
मार मी मार, जोरात जोरात मारा मी जोरात. अरे वा वा,
What is this?
पप्पा, पप्पा, है की नाही सदाशिव?
हा कोण आहे हे नाही विचारलं मी तुला. काय चाललं होतं तुमचं?
गपरे, कशाला बोंब मारतोयस?
कोण तू? कशाला आलास इथं?
अरे पण तू कोण आहे? अरे कोण आहे यो?
My father.
मीचा बाप.
हा म्हणजे इथं दाढी
दाढी चांगली हजामत करतो तुझी.
हा म्हणजे तुझं न्हावेचं दुकान आहे वाटतं. दे दाढी.
निघ इथून.
हो निघतोय निघतोय निघतो. मला रस्ता माहिती आहे का जायचा? सांगतोय मला, तूच पोचव, नाही इथंच बसतो मी. काढ मला बाहेर, इथंच बसतो. बस हे तुम्ही बस इथं बस, मला निघ सांगतोय तू, बघू काय करतो. इथं बस, ये बस बस इथं.
पप्पा, पापा, यांना इथली काहीच माहिती नाही, यांना पोचवायला हवं.
ओ अनबेरेबल. सख्या, शोपरला सांगी पिढा नेऊन सोड.
ए, कुणाला पिढा म्हणलास? मी आलो का इथे? हिनेच मला बोललं होतं आणि म्हणजे मिठ्या मारती, सांगतोय नको मिठी मारू तर हिनेच मिठ्या मारल्या. आता सांग की तू सांग आता, मला सांगतोय बाहेर काढ म्हणून.
You shut up, I said get out.
घबरे बोंबलू नको उगाच, माझ्या घरी ये, मग तुला मी बाहेर काढतो का नाही बघ. तुला बस, तुला मी काय बोलत नाही, पण ह्याला येऊ दे, ह्याला सांगतो तू घरी तर ये माझ्या, मग तुला दाखवतो मी. आयला सफल होतं वाटतं. अरे तुमच्या माय, काय रे हळू चालता येत नाही काय? धडा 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 पाय चाललाय ते, झोपमोड झाली मग. आले का? ए तुमच्या मान आला. ए मेलं मेलं. आलं का रामू? दादा तू इकडे कसा?
अरे सखा, तू का? अरे काय गोंधळ चाललाय खाली? वकील साहेब जागा झाला वाटतं. चला आपण इथून निघून जाऊया. चला कुठं? राम्याला ह्यानं ओळखलाय, ह्यालाच घेऊन जाऊया. चला.